मला 22 मिनटं स्टंपनी, रॉडनी, मोठ्या स्टंपनी 22 मिनटं हाणल्यावर मी तेवढ्यातनं पळून गेलो. जनावरापेक्षा जास्त मारहाण. संतोष देशमुखपेक्षा अन्याय जास्त केला.
संतोष देशमुखपेक्षा जास्त अन्याय केला. एक इंचही जागा अंगावर शिल्लक ठेवली नाही. जनावरासारखं मारलं. मला वेळेवर मदत भेटली म्हणून मी वाचलो. धाराशिवच्या घटनांदूर गावचे माजी सरपंच बजरंग गोयकर यांचे हे शब्द ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. एका पवनचक्की कंपनीच्या काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बजरंग गोयकर यांना लोखंडी रॉड, स्टंपने 22 मिनिटं मारहाण केली. बजरंग यांची चूक फक्त एवढीच होती की त्यांच्यावर मुरुम वाहतुकीचे फोटो काढल्याचा संशय घेण्यात आला. तू मोबाईलमध्ये मुरुम वाहतुकीचे फोटो काढलेस का, असा प्रश्न विचारून बजरंग गोयकर यांना पवनचक्की कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धमकावलं. बजरंग यांनी नकार दिल्यानंतर सुद्धा 6 ते 7 जणांच्या टोळीने त्यांना मारहाण केली. 22 मिनिटं 6 ते 7 जणांनी लोखंडी रॉड आणि स्टंपने त्यांना मारहाण केली. या जीवघेण्या मारहाणीनंतर आजूबाजूच्या नागरिकांनी हस्तक्षेप केला, त्यामुळे बजरंग यांचे प्राण वाचले. भूम येथील काम आटपून बजरंग गोयकर दोन शेतकऱ्यांसोबत घटनांदूरकडे जात असताना त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. त्या दिवशी नेमकं काय घडलं हे स्वतः बजरंग गोयकर यांनी सांगितलंय. केस केली तर मारून टाकीन अशी धमकीही त्यांना गुंडांनी दिल्याचं ते म्हणाले.
काल मी भूमवरून माघारी येताना मला त्या पवनचक्कीच्या गाडीवाल्याने त्याला आणून हाणायला लावले. ही परिस्थिती झाली.
याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्हाला धमकी दिली होती, त्यावेळेस काही तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केलेली आहे का?
हा, मी एक तक्रार बी केली होती, पोलीस त्याचा शोध करीत होते, पण मी नाही, कारवाई नाही झाली.
हं. त्याच्यावर काही कारवाई वगैरे नाही का झालेली काही?
2-3 दिवसापूर्वी धाराशिवला आमच्या जावयाच्या रानात पोल रावलेले होते म्हणून उपोषण केलं. काही दादागिरीने रस्त्यावर, काय ग्रामपंचायतच्या जागेवर पोल रवले होते बिना परवानगी, म्हणून त्यांनी उपोषण केलं. येताना आम्ही धाराशिवहून येत होतो, आम्हाला नीन म्हणजे मी पवनचक्कीची नाही म्हणत, पण नीनावी गाडीने कट मारून थोडं लागलं. त्यावेळेला आम्ही खाली पडलो, थोडंफार लागलं.
ते पिस्तूल लावलेलं.
त्यावर लागल्यावर आम्ही दवाखान्यात गेलो होतो वाशीच्या. वाशीच्या दवाखान्यात जाऊन आम्ही दुसऱ्या दिवशी अर्ज बी दिला आहे पोलीस स्टेशनला.
तक्रार नोंदवली.
ती तक्रार बी त्यांनी नोंदवली म्हणले, फक्त नाही ते नोंदवून घेतली तर आम्हाला मग कालचा त्याचा राग धरूनच ती म्हणले हे काय काय करतोय.
हं. मग त्याचा राग मनात धरून मग हे कालचं केलेलं आहे का?
संतोष देशमुख जो बिचारा लोकांसाठी काम करीत आहे, तसं आम्ही लोकांसाठी काम करणाऱ्या लोकांना हे पवनचक्की आणि ह्या टोटल प्रशासन मॅनेज आहे. कोण मंडळाधिकारी, तलाठी, तहसीलदार तिथल्या लोकांचे रानं खांदून नेले, कोणत्या काही जणाच्या खांदून नेलेल्या तलावात माणूस मेलं तरीसुद्धा त्यांची त्याच्यावर लक्ष, वारंवार माझ्याकडं सगळ्या तक्रारीच्या पोस्ट त्यांच्याकडे नेऊन दिलत्या, तरीसुद्धा त्यांनी काहीच त्याच्यावर कारवाई केलेली नाही.
बरं.
आणि भैया जानकर म्हणून एक गुंड आहे, ते गुंडाने डायरेक्ट मला म्हणला, तू जर पोलीस स्टेशनला ह्याला तक्रार दिली तर डायरेक्ट मी बंदुकीने शूट करीन, माझ्याकडे बंदूक आहे.
हं.
काल सुद्धा म्हणलाय की मला तक्रार दिल्यावर तुला शूट करून टाकीन, ही माझी नम्रतेची विनंती.
हं.
त्याच्यावर पोलीस प्रशासनाने जर कारवाई नाही केली तर बारक्या बारक्या घटकाला राहायची मुश्किल होणार आहे. मग ही त्यांनी जर नाही लक्ष दिलं तर प्रशासन काय आहे आणि माणसं काय आहे आणि अधिकारी काय आहे, ह्याच्यात काहीच राहिलं नाही म्हणायचं, एवढी बिकट अवस्था झालेली आहे.
आता हे जे आपण जानकर नावाचे गुंड सांगितले, तर यांच्या पाठीमागे कोणाचा राजकीय वरदहस्त काही आहे का?
हा, त्यांच्या मागं राजकीय वरस हर्द नाही आहे, पण काही SC कॅटेगरीची मुलं घेऊन दादागिरी करतोय बारक्या बारक्या.
हं.
काल सुद्धा हंगतानी मला SC कॅटेगरीचीच मुलं होती आणि एवढं मारून सुद्धा पोलीस स्टेशनला अट्रॉसिटी करायला खोटी गेलता, पण त्यांची माझी ओळखच नाही, तर मी त्याला कशाहून जाती वाचक शिवी देऊ, काय देऊ,
म्हणजे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रश्न त्यांनी समोर केलेला आहे.
प्रयत्न निर्माण केला. पण ती मी त्या मुलांना ओळखीतच नाही, तर त्यांना अट्रॉसिटी करा आणि पैसे मॅनेज करून नेलती, असा विषय झाला आहे.
हं.
आणि सदैव त्याची तिथं दहशत आहे, चोऱ्या करणं, दहशत करणं हे त्याचा व्यवसायच आहे. आज रोजी त्याची आई सरपंच असल्यामुळं ते तिथल्या चार गावातलं जर तिथल्या लोकांनी मला 3-4 जणांनी फोन केले काय ते आमच्या रानात बळच असं आहे, बळच तसं आहे, असं करून तिथं मिटवायला येऊन ह्यांची बराच पोलीस प्रशासन सुद्धा झालेलं आहे की माझ्याकडं 2 वेळेस माणूस आलेला आहे.
आता
तर मी म्हणलं बाबा तुझ्या गावचा प्रश्न आहे, तू मिटून घे, असा विषय झालेला आहे.
हं. आता तुम्हाला एवढी मारहाण केलेली आहे, अंगावरती एवढे वळ आहेत, हात फ्रॅक्चर झालेला आहे.
हां, माझ्या नाही ना, माझ्या अंगावर तळपायापासून ते डोक्याला बेक्या बाजूला लागले आणि गालाला तळपायापासून ते पार डोक्यापर्यंत कुठलाही
हं. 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 भाग रिकामा सुटलेला नाही.
भाग रिकामा सुटलेला नाही. प्रत्येक तुम्ही सुद्धा स्वतः बघितलं की सगळा भाग काळा निळा झाला. म्हणजे संतोष देशमुख साहेबाला जी कोणी भेटलं नाही मदत ते म्हणून तो बिचारा मेला, पण मला मदत भेटली म्हणून मी जिवंत राहिलो. मी सुद्धा मारण्याच्या शक्यतेत होतो. आज रोजी माझ्या अंगावर एक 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 इंच सुद्धा कुठं शिल्लक राहिलेला नाही, एवढं मारहाण केली.
धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात अजूनही आरोपींवर गुन्हा दाखल झाला नाहीये. वैद्यकीय तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अशाच प्रकारे निर्घृणपणे हत्या झाली होती. देशमुखांचे मारेकरी सध्या तुरुंगात आहेत. देशमुख हत्येनंतर उसळलेली संतापाची लाट पाहता अशा घटना पुन्हा होणार नाहीत असं बोललं जात होतं. पण या घटनेला वर्ष उलटून गेली तरीही जीवघेणी मारहाण, दहशत पसरवणं, हत्या या घटनांचं सत्र अजूनही सुरूच आहे. धाराशिवमध्ये माजी सरपंचावर अमानुषपणे झालेला हा जीवघेणा हल्ला याचंच उदाहरण आहे. पोलीस या प्रकरणात आता काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रामेश्वर शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.